मंत्रिमंडळाचे शिंदे आपले सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ते या ठिकाणी आलेत आणि मंत्रिमंडळातील मंत्री महोदय या ठिकाणी हो आले आता सगळ्यांचं नाव घ्यायचं म्हटलं तर पुन्हा आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचाही मनापासून धन्यवाद माझा आवाज येतोय नाही दिसला दिसू देऊ आपण इथं यासाठी आलो होतो की ज्या चोपन लाख नोंदी सापडल्यात कोणाला साहेब तुम्ही दोघ खाली या तुला बस का चोपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्याच्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कुंडी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीसह आपण या ठिकाणी आलो होतो मराठा आपण यासाठी साडे चार महिन्यापासून संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी अध्यादेश होणं आवश्यक होत मी जास्त न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणारे माझ्या बायबाप मराठ्यांना या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे पेक्षाही जास्त मराठ्यांच्या पोरान या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलिदान दिलंय आज त्या माझ्या माता मावलेच्या कंपाळे कुकुन राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला करता पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेठे साहेबांपर्यंत जाण्या जावळे पाटलांपासून या बलिदान केलेल्या साडेतीनशे पेक्षाही जास्त पोरांचे बलिदानाची आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावली जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथं जिथ लग्नाच्या सोयरे जित जित सोयरी की जुलतात ते सर्व सगळे सोयरे घनघोतातील सगळा सोयरा हो याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद <णगी> मराठ्यांनी खूप साहेब यासाठी ताकदीने संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर अंतरवाली पासून निघाल्यापासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं ही माझ्यापर्यंत घराणं केलं नाही की के आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्षाला तोंड दिलं पण मी ही या समाजाला मायबाप मानला आणि यांना शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगल्याला संघर्ष मुलगा म्हणून वयाला जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीची विनंती अजिबात फक्त एकच आहे जे सगळ्या सोय हे जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून त्या भडभड भर करण्याकडेच बाहेर व्हायचो ज्याला दिसत नाही ते शांत बसले तुम्ही उभा राहिला असो काय काना लागले रे काय याच इथं लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनिटात निघायचं शिंदेसाहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त ही विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आदे काढला राजपत्र काढलंय मी थांबतो चलून द्या तुमचं मी तुमचं होऊन द्या तुम्ही आरक्षण नाही आला आले का आरडा गोंधळ करायला तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस राहायला खाली बस म्हणतो तुला का दिसत नाही का मराठा समाजाच्या होते ना साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढले ज्याची कोण कुणबी नोंद मिळाली कुणी सांगितलं तुला कुठं नाही कुडून काडे आणली तो यावेळी लावून आला का कशाला काड्या करतो अहो मग गप्पा सांगा गप्पा सांगा तीनदा सांगितलं तुम्हाला जमत नाही का हळूच काडी ठेवची त्या काम काल लई तर वैकली पुटे रोई माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या वतीने कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केलाय जीवाची बाजी लावली या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाची पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी भक्त साहेब तुम्हाला एकच विनंती हा जो अध्यादेश झालाय हे जे राजपत्र निघालय ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या हो ये जी च्या बाबत हा जो गुलाल उतरलाय फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जे आर कायम स्वरूपी राहिला पाहिजे बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं ज्याची नोंद मिळाली त्याच शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावर ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही <प्थारी> शिंदे साहेबाकडं आमची विनंती अध्यादेश झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवालीसह माग घेण्याचं शिंदे साहेबांनी पत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः साक्षाला आहे जी संधी शिंदे समिती काम करते मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडल्यात म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्या न घेण्या एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदतवाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय कोणते घेतले रे माझ्या ध्यानाच राहिलो रथभर फोन करते मला काय झालं काय झालं झोप ना ध्यान आहे रातभर याला रा टाका कोपर्डीचा पण त्यांनी तोही पाठपुरा तातडीनं करण्याचं ठरवलंय क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही